सर, आज आपण प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आदिवासी कोकणा कोकणी कुकणा जमात याच्यात वैचारिक व सांस्कृतिक अ, सांस्कृतिक एकता महासंमेलन आयोजित केलेलं आहे तुम्ही सत्तावीस तारखेला. त्या संदर्भात आपण काय म्हणणार?
आदिवासी कोकणा कोकणी कुकणा जमातीचं दरवर्षी राष्ट्रीय महासंमेलन होत असतं. ह्या वर्षी प्रथमच पालघर जिल्ह्याला मान मिळालेला आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार या ठिकाणी ते दिनांक सत्तावीस तारखेला संपन्न होत आहे. आणि याच्यासाठी ही पत्रिक पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. यामध्ये साधारणतः कोकणा कोकणी कुकणा या जमातीमध्ये ज्या रूढी, परंपरा, सण, उत्सव, कला, भाषा, संगीत, वाद्य, नृत्य एकूणच मूळ कोकणा जमातीच्या संस संस्कृतीचं संवर्धन होऊन पुढील पिढीकडे ती संक्रमित करून पुनर्जीवित करणे व आप आपल्यातील नातेसंबंध रूढ करून वृद्धिंगत करणे व आपल्या बांधवांचा परिचय वाढवणे, त्याच्यातच वैचारिक देवाणघेवाण घडवून आणून जमातीचे ऐक्य साधणे हा या कार्यक्रमाचा मूळ हेतू आहे. आणि त्याच्यासाठी हा जो समाज कोकणा समाज आहे हा साधारणतः देशभरामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार प्रामुख्याने या जिल्ह्यामध्ये राहतो आणि गुजरात, नगर हवेली, गोवा, राजस्थान या भागामध्ये देशभरामध्ये हा समाज आहे आणि तो एकत्रितपणे संघटित व्हावा आणि ज्या सगळ्या आमच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे रूढी, परंपरा, आपली जी संस्कृती आहे ही पुढील पिढीला ज्ञात व्हावी आणि ती टिकावी आणि त्याच्यातून शैक्षणिक, सामाजिक आणि जनर समाजातील समाज बांधवांचा विकास व्हावा या हेतूने आम्ही दरवर्षी हे महासंमेलन आयोजित करतो. आणि यंदा सत्तावीस एप्रिलला जव्हारच्या राज राजीव गांधी स्टेडियममध्ये हे भव्य आणि दिव्य असं हे संमेलन आहे. या संमेलनाला सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने कुटुंबासहित उपस्थित राहावं आणि त्याचा लाभ घ्यावा आणि आपण आपली एकी ही आपण दाखवून द्यावी आणि जो संघटनेचा विचार आहे हा विचार सर्वदूर पोचवावा अशा प्रकारची विनंती मी समाज बांधवांना करतो आणि मोठ्या संख्येने यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. एवढीच यामध्ये कुठल्याही प्रकारे राजकारण विरहित ही आमची समाजाची संघटना आहे. याच्यामध्ये या कार्यक्रमाला आमच्या समाजाचे के कॅबिनेट मंत्री आदरणीय झिरवाळ साहेब, नरहरी झिरवाळ साहेब, मंजुळाताई गावित आमदार साक्री, त्याचप्रमाणे नितीन पवार आमदार कळवण, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, माजी महापौर आणि गुजरातचे विजयभाई भोये आमदार, असे सर्व राजकीय मंडळी सर्व पक्षीय इथे उपस्थित राहणार आहेत. आणि समाजातील जे I S झालेले किंवा उच्च शिक्षित मंडळी आहे, ही मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि स- समाजातील जे नामांकित खेळाडू असतील, नामांकित काही त्यांनी यश मिळवलं असेल, त्यांचा सत्कार किंवा त्यांचा आदर्श पुढील पिढीने घ्यावा म्हणून त्यांचा सुद्धा सत्कार आम्ही या निमित्ताने करणार आहोत. असा हा एक भव्य आणि दिव्य असा आमचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आम्ही करीत आहोत. धन्यवाद. असे अनेक आमच्या योगेश त्या ठिकाणी योगेश भरसट म्हणून, डॉक्टर योगेश भरसट म्हणून आहेत, आणखीन काही मुलं आहेत, एम पी सी झालेले काही तहसीलदार, बी डी ओ किंवा अशी अनेक उच्च शिक्षित अशी मंडळी आहे, यांचा सत्कार तर आम्ही करणार आहोतच. आणि हेतू हाच आहे संघटनेचा की बाबा समाजाने आदर्श घेऊन पुढील पिढीने नोकरी मिळत नाही किंवा ना असं ना नाउमेद न होता त्याच्यामध्ये स्व स्पर्धात्मक युगामध्ये टिकून राहून यश मिळवावं, त्यासाठी जे जे प्रयत्न कर करायचे असेल ते करावं. समाज पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे आणि हा एक आदर्श घ्यावा म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार सुद्धा करणार आहोत.
मागील एक शासन निर्णय निघाला होता की प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक एक म्हणजे वाचनालय असावं अशी शासनाच्या नियमामध्ये तरतूद आहे, परंतु कुठेतरी ग्रामपंचायतमध्ये स्वतःची लायब्ररी असं ठेवत नाही, म्हणून काहीतरी पोरांना त्याच्या अभ्यासाची गोडी निर्माण होईल असं आपल्याला वाटत नाही का?
नाही, ते आमची तोही एक विषय आहे सगळ्या समाज बांधवांचा की आता हळूहळू आता आमचा देहऱ्यामध्ये साधारण पाच सहा अधिकारी स्पर्धा परिषदमध्ये झाले. त्याच्यामध्ये दत्ता भोये आहे, अंकुश महाले आहे, त्याच्यानंतर विनीत भोये आहे, नंतर असे पाच सहा विद्यार्थी आणि बरेच लोक आहेत की त्यांनी यश संपादन केलेलं आहे एम पी एस सीचं. आधी अनेक पोरं अभ्यास क- करतायत आणि आमची तीच कल्पना आहे, प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी वाचनालय झालं पाहिजे आणि स्पर्धा परीक्षेची संधी मुलांना उपलब्ध करून देण्याचा आमचा सगळ्या मंडळींचा मानस आहे.
तर दुसरा प्रश्न असा आहे की पेसा कायदा हा प्रथा आणि परंपरा याचा सांगड टिकून राहावी म्हणून कुठेतरी जे आपले जे ग्रामविकास अधिकारी आहेत कुठेतरी पेसा कायद्यासाठी काहीतरी थेट अंमलबजावणी करत नाही ग्रामपंचायत स्तरावर. आपले आदिवासी जे सण आहेत, कोळी भाजी असेल किंवा बारशी असेल, परत आपली बोळवती असेल किंवा आपले जे विविध आदिवासी सण आहेत, तर याच्यासाठी कुठेतरी पेसा कायद्याअंतर्गत त्याला निधी खर्च केला जात नाही.
नाही, पेसा कायदा हा शासनाने लागू केला आहे. पाच टक्के निधी हा येतो, त्याचे काही जी आर आहे, त्याचे नियम आहेत, तो खर्च कसा करावा याचं त्यांना अटी शर्ती आहेत, त्यानुसार तो केला जातो. परंतु सणवार वगैरे याच्यासाठी तुम्ही म्हणता, मग मला वाटत नाही की त्याच्यासाठी ज्या शासनाने अटी शर्ती विकास कामासाठी घालून दिलेल्या आहेत त्या पद्धतीने प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये होतो.
तर एक एक तलाव आहे आपलं इथे आपलं खडखडचे डॅमचं पाण्याचा प्रश्न गोवामध्ये आता सध्या मे मध्ये खूप भडकत आहे, परंतु त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे?
आणि हा संमेलनाचा विषय आहे, त्याच्यामध्ये संमेलनापुरताच ठेवा, इथे राजकीय किंवा याच्यात हे नको आहे.
मी आता मी विनंती करतो सगळ्या.
नाही, हे जे आमचं कोकणात समाजाचं महासंमेलन हे वर्षोनवर्ष चालतं. फक्त ह्या वर्षी जे आहे हे प्रा- पालघर जिल्ह्याला प्रथमच आपल्याला त्यांनी मान दिलेला आहे संघटनेने, राष्ट्रीय कमिटी आहे त्यांनी, की पालघर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत हे झालं नव्हतं आणि तो प्रथम मान दिलेला आहे. आणि म्हणून तो जव्हार हे आपण आदिवासी बहुल भाग आहे कोकणा समाजाच्या दृष्टीने आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तो घेत आहोत.
याचा मूळ उद्देश साहेब समजला नाही, कारण सांस्कृतिक याचे नाव दिलं आहे, सांस्कृतिक जसं संमेलन असं नाव दिलं आहे, तर त्या मूळ उद्देश म्हणजे ते संमेलन घेतल्यानंतर त्याचा कोकणा समाजाला किंवा आधी अजून बाकीचे जे समाज आहे त्यांना काय त्याचा फायदा होऊ शकतो किंवा या संमेलनाचा काय उद्देश आहे?
नाही, आमच्या रूढी, परंपरा, सण, उत्सव, कला, भाषा, संगीत, नृत्य आणि ही जी आमची संस्कृती आहे ही संस्कृती टिकून राहिली पाहिजे. पुढील पिढीला ज्ञात असायला पाहिजे. आमचं थाळ गाणं आहे, आमचं तारपा नाच आहे, डाक भक्ती आहे, आमच्या सगळ्या याच्यामध्ये संस्कृतीमध्ये, आमच्या देवाच्या कार्यक्रमामध्ये, सणवाराच्या कार्यक्रमामध्ये ह्या परंपरा जुन्या आमच्या मागील पिढीने घालून दिली. ती परंपरा असे महासंमेलन घेतल्याशिवाय ती नवीन पिढीला माहीत होणार नाही. आणि म्हणून आणि मूळ हेतू आमचा आहे की आमच्या समाजातील शैक्षणिक प्रगती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि त्याचा एक आदर्श म्हणून आम्ही त्याचं हे करणार आहोत की जे जे I S झालेले आहेत किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये ना नैपुण्य मिळालेले आहेत. आमचा केतन जाधव म्हणून एक मुलगा आहे, त्याने एव्हरेस्ट सर केलं वयाच्या सतराव्या वर्षी. हा आदर्श पुढील आमच्या समाजातील तरुणांनी घ्यावं हा आमचा हेतू आहे त्यामागे.
तर आदिवासी जमातीत इतर जातीचे होणारे घुसखोरी रोखण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहे?
नो कॉमेंट्स याच्यावरती आम्ही संमेलनापुरतच ठेवू विषय, त्याच्यापुरताच ठेवा. बाकी त्याच्यामध्ये स्वतंत्र पत्रकार परिषदेमध्ये माझं मत मांडेल.
हा.
डॉक्टर अजय डोके अतिशय गरीब कुटुंबामध्ये त्यांनी जन्म घेतला. त्याची आई अशिक्षित आहेत, वडील सुद्धा तटपुंज्या अशा वर्ग चार याच्यामध्ये.